नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत हेल्दी चिला म्हणजे लाल बीट चिल्याची रेसिपी शेअर करत आहे. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही आणि तीन चमचे बेसन घेतले. छान मिक्स केले त्याला पाणी ॲड करून छान मिक्स करून की नाही पंधरा मिनटं ठेवायचं, जेणेकरून की नाही रवा छान फुगतो असा. त्याच्यानंतर मी दोन कांदे, दोन टमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण, एक इंच आलं, पूर्ण एक हे घेतलं मी लाल बीट आणि गाजर घेतलं थोडंसं आणि कोथिंबीर. हे छान बारीक चॉप करून घेतलं, बघू शकता तुम्ही. मी चॉपरमध्ये छान असं बारीक करून घेतलं त्याला वरून, आणि लाल बीट आणि हे पण टाकलं त्यामध्ये, कोथिंबीर आणि गाजर हे छान असं चिरून ॲड केलं त्यामध्ये, छान मिक्स करून घेतलं त्याला. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला त्याचा आणि खूप हेल्दी आहे. चवीप्रमाणे मीठ, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं धनिया पावडर ॲड केलं आहे आणि थोडंसं मी चाट मसाला देखील ॲड केला त्यामध्ये. चाट मसाल्यामध्ये की नाही चव, त्याने करून चव खूप छान येते त्याला. आणि छान मिक्स करून दिलं, खूप छान मिक्स केलं त्याला. आणि पॅन गरम करून की नाही छान असे चिले ॲड तयार करून घेतलं, म्हणजे चिले मी टाकून घेतलं. तेल किंवा तूप कशात पण भाजून खाऊ शकता तुम्ही. बटर शक्यतो मी बटर स्किपच करते, तुपा तुपामध्येच मी भाजून खाल्लं होतं, खूप अप्रतिम झालं होतं. तुम्ही पण नक्की रेसिपी करून बघा, ही हेल्दी आहे खूप आणि डाएटसाठी तर अतिउत्तमच आहे. लाल बीट आहे त्यामध्ये, भरपूर भाज्या आहेत, त्याने करून खूप हेल्दी झालं आहे ते. तुम्ही पण नक्की करून बघा ही रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. माझ्या चॅनलला असेच सपोर्ट करत राहावा. छान असं खरपूस भाजून घेतलं होतं मी दोन्ही बाजूने त्याला. ते तुम्हाला दिसत असेल खाली लागलं, पण खाली लागलं नव्हतं, त्याचा कलरच तसा आला होता तो, कारण भाज्या खूप जास्त होते ना, त्यामुळे तसा तसा त्याचा कलर आला होता. Thank you for the watching. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. Thank you.